वय वाढत चाललंय, मुलाचं लग्न जमत नाहीये आणि काय करावं म्हणजे मुलगी पटकन मिळेल आणि आपल्या मुलाचा विवाह होऊन जाईल. यातच उतावीळपणानं आपलं लग्न लवकर व्हावं म्हणून प्रयत्न करणाऱ्यांची संख्या कमी नाहीये. कुठेतरी काहीतरी जुगाड जमतंय का यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करत असतो. मग ते आई वडील असेल, पाहुण्यांना सांगायचं, काकाला सांगायचं, मावशीला सांगायचं, नातेवाईकामध्ये कळवायचं, मुलाचं लग्न करायचं आहे, एखादी पोर कुठं भेटते का, एखादी मुलगी कुठं भेटते का, जर असले आपल्या नात्यामध्ये तर कळवा. मग मिळतच नाही, मिळतच नाही म्हणून काय करायचं, कोणीतरी एक नवीन मध्यस्थी भेटतो आणि मग तो सांगतो की आमच्या संपर्कात एक मुलगी आहे आणि ही मुलगी लग्नासाठी तयार आहे, परंतु लग्न तातडीनं लावायचं आहे, त्यासाठी 2.5 ते 3 लाख रुपये इतका खर्च लागणार आहेत. पटकन मुलगी मिळणार, आईवडिलांची परिस्थिती नाजूक आहे असं ऐकताच वराकडची मंडळी पटकन तयार होतात आणि मग नेमकं सुरू होतो तो इथूनच हा एक लग्नाचा मोठा घोळ. नमस्कार, मी प्रवीण पाटील आणि तुम्ही पाहताय MH Bindass. आजचा आपला विषय आहे विदाऊट लग्नाचे मुलं आणि त्याच मुलांचे झालेले लग्न, त्यानंतर त्यांना लावलेला चुना म्हणजेच लग्नाचा गडबड गोंधळ या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी परिस्थिती वेगळी होती. तेव्हा मुलगा होणं म्हणजे खूपच नसीबवानाची गोष्ट असायची. आता मुलगा आपल्याकडे आहेत, वर आपल्याकडे आहे म्हटल्यानंतर त्याच्या बालपणापासूनच त्याच्या लग्नाची सेटिंग लावली जायची. मग ती मामाची मुलगी असो किंवा एखाद्या नातेवाईकाची असो की आमची मुलगी अमक्या अमक्या फलाण्या फलाण्याला आम्हाला द्यायची आहे, असा तो निर्धार त्यावेळी असायचा. मात्र आता काळ बदलला आहे. मुली शिक्षणाकडे वळत असल्यामुळं ग्रामीण भाग असेल, शहरीकरण असेल, कर्तृत्व शून्य असलेल्या मुलांना मुली मिळणं अवघड होत चाललं आहे. कारण प्रत्येक मुलीला असं वाटतं की आपला नवरा हा रुबाबात जगणारा असावा, दोन पैसे जास्त कमवणारा असावा, म्हणजेच तो सरकारी कर्मचारी बहुतांश असावा, नाही सरकारी तर निदान खाजगी कंपनीमध्ये तो परमनंट म्हणजे कायमस्वरूपी नोकरीवर असावा, म्हणजे जेणेकरून आपलं संसार मस्त चालेल. या सगळ्या संसार गाड्याच्या गोष्टी आता लहान लहान मुलींना सुद्धा कळायला लागल्या. त्यामुळे कोणाच्या प्रेमात पडायचं आणि कोणाजवळ जायचं, कोणाशी लग्न करायचं इथपासूनच्या सगळ्या विषयावरती मुली विचार करायला लागल्या. यामुळे काय झालं, जी बेरोजगार मंडळी आहेत, ज्यांची लग्न जुळत नाहीये, परिस्थितीनं प्रतिकूल आहेत, अल्पभूधारक शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांच्या पोरांना चुना लावणारी एक टोळी सक्रिय झाली आहे. महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये या टोळ्या पाहायला मिळतात. जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, तसं जर बघितलं आपण तर नाशिक आणि मराठवाड्यात सुद्धा अशा अनेक केसेस घडलेल्या आहेत की ज्या ठिकाणी मुलीचं लग्न लावण्यात येतं मुलासोबत, परंतु लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी तीच मुलगी घरातील सर्व सोनं, चांदी, दागिने आणि इतर ऐवज घेऊन पसार होते आणि त्या घरातील वराच्या घरातील सर्व सदस्यांसह त्या नवरदेवालाही चुना लावून ती निघून जाते. अशा अनेक गोष्टी आपण दैनिकातून, विविध वर्तमानपत्रातून, बातम्यांतून ऐकलंय. नेमकं काय प्रकरण आहेत आजच्या विषयामध्ये आपण जाणून घेऊया, लग्नाची गडबड गोंधळ या विशेष भागामध्ये.
तर नेमका गोंधळ असा होतो की मुलाचं लग्न जमत नाही, त्यामुळं अनेक नातेवाईकांकडे मुलीची शोधाशोध सुरू असते. मुलीची शोधाशोध सुरू असतानाच बरेच जण त्या ठिकाणी नकार देतात की मुलाला जमीन जास्त असणं आवश्यक होतं, मुलाला नोकरी जास्त असणं आवश्यक होतं, नाही तर अमके अमकेची मुलगी तयार होती, अशा पद्धतीच्या उडवाउडवीच्या गोष्टी सांगायच्या आणि मग जुळणारं लग्न ही गावाकडे ते जुळू दिलं जात नाही, कारण माझ्या रिलेशनमधला कोणीतरी नातेवाईकाचा मुलगा आहे आणि मग त्या ठिकाणी ती मुलगी देऊ असा विचार इकडच्या ग्रामीण भागातील काही लोक करत असतात. यामुळं काय होतं, अनेक मुलं बिगर लग्नाची राहिलेली आहेत. मुली उच्च शिक्षित असल्यामुळं त्यांच्या कल्पना, संकल्पना आणि संसार व्यवस्थित कसा होईल याबाबत ते आता विचार करायला लागले आहेत. दुसरी गोष्ट जर बघितली तर मुलाचं लग्न जमत नाही म्हणजे मग याची चर्चा होते, कुणीतरी मित्र सांगतो, कोणीतरी एक मध्यस्थी दलाल असतो आणि मग तो सांगतो की माझ्या ओळखीमध्ये अमक्या अमक्या ठिकाणचा या या जिल्ह्यातील असा असा माणूस आहे आणि त्याच्या संपर्कामध्ये काही मुले असतात, तर तुम्हाला ती चालेल का? मग त्यासाठी आता मिळतच नाही म्हटल्यानंतर इंटरकास्टही करायला काही हरकत नाही, अशा पद्धतीची भूमिका अनेक नवरदेव वर मंडळी घेतात. वराकडची मंडळी सुद्धा या गोष्टीला मोठ्या स्वाभिमानानं अभिमानानं प्राधान्य देतात. चला बाबा, असं राहिल्यापेक्षा असं झालेलं चांगलं म्हणून त्या लग्नाला ते होकार देतात. मग हे लग्न जुळतं. लग्न जुळल्यानंतर मुलीला बघायला त्या ठिकाणी नवरदेव जातो. मुलगी कुठेतरी एका झाडाखाली, कुठल्या तरी एका हॉटेलात, कुठल्या तरी एका ज्यूस बारमध्ये त्या ठिकाणी ती मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम पार पडतो. आणि मग ठरतं की मुलीकडची परिस्थिती नाजूक आहेत आणि मुलीकडची परिस्थिती नाजूक असल्यामुळं सगळं काही वराला सांभाळून घ्यायचंय. मग दागिन्यांची व्यवस्था वराकडची मंडळी करतात, मुलीच्या कपड्याची व्यवस्था, साड्यांची व्यवस्था, अगदी मेकअप किट पासूनची सगळी व्यवस्था वराकडचीच मंडळी करून घेतात, कारण मुलीचे आई वडील गरीब आहे असं त्या मध्यस्थी दलालानंच सांगितलेलं असतं. आणि मग त्या अनुषंगानं हा सगळा प्रयोग सुरू असतो. आणि मग लग्न लावायचं कुठं, कुठेतरी एखाद्या संस्थांमध्ये, कुठेतरी एका देवस्थानमध्ये, कुठेतरी एका मंगल कार्यालयामध्ये किंवा जमलं तर दोन चार मंडळींच्या उपस्थितीमध्ये ते लग्न लावलं जातं. आणि मग त्या ठिकाणी मध्यस्थी सांगतो की 2.5 ते 3 लाख रुपये तुम्हाला यासाठी द्यावा लागणार आहेत आणि हा लग्नाचा खर्च आहे तो करावा लागणार आहे, कारण मुलीकडची परिस्थिती तशी नाही आहे, मुलीकडचे गरीब आहेत, तुम्हाला मुलगी पाहिजे असेल तर त्यांना ते पैसे द्यावा लागणार आहेत. आणि मग कुठली तरी तोता या एक जोडपी येतं आणि मग ते जोडपं सांगतं की आम्ही या मुलीचे आई वडील आहोत. वास्तविक पाहता त्यांचा आणि त्या मुलीचा कुठलाही संबंध नसतो, परंतु एक टोळीचा एक भाग म्हणून ते कार्यरत असतात. बोलायला एकदम हुबेहूब हे लोक खूप माहीर असतात आणि नातं जुळवताना ही मंडळी बरोबर पद्धतीनं नातं जुळवून देतात आणि विश्वास देतात की आमची मुलगी तुमच्या घरापासून बाहेर पडणार नाही, घरातून कुठे जाणार नाही, अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी तिचे आई वडील सांगतात. आणि मग इकडच्या मंडळींना सुद्धा असं वाटतं, वराकडच्या मंडळींना, की हा खूप चांगले पाहुणे भेटलेत आपल्याला आणि मस्तपैकी आता लग्नाचा बेत उडवून देऊ. इकडं डीजेची तयारी असते, वरातीची तयारी असते, त्यानंतर मद्यपी आणि शौकीन लोक सुद्धा तयारच असतात की कधी एकदा याचा बळी तयार जातो आणि आपलं सगळं भागतं, अशा पद्धतीची सुद्धा काही लोक असतात.
जसं ग्रामीण भागाकडे नाही तर शहरीकरणावर सुद्धा आता याचा पेव फुटायला लागलाय. आणि मग हे लग्न जुळवलं जातं. लग्न जुळल्यानंतर त्या ठिकाणी कुठल्या तरी एका प्रशस्त हॉलमध्ये ते लग्न लावलं जातं. लग्न लावलं जातं, नवरी घरी येते आणि घरी आल्यानंतर एकदा संपूर्ण दिवसभरात आणि एक दिवस एक दिवसाची ती रात्र अशा पद्धतीने ती सगळी पाहणी करते, घरच्यांचा अंदाज घेते. वर म्हणून निवडलेला जो मुलगा आहे, जो खास बकरा बनणार आहे, त्याची पूर्ण ती एक अभ्यास करून घेते की कशा पद्धतीचं एक कॅरेक्टर आहे, हा किती चंचल आहे, कशा पद्धतीने आपल्याला पकडू शकतो किंवा आपण कुठं अडकू शकतो का, या सगळ्या गोष्टीचा ती आल्यापासून अभ्यास करत असते. आणि मग ती आल्यानंतर अभ्यास केल्यानंतर ती काय करते, एक दिवस थांबते, दुसऱ्या दिवशी थांबते, परंतु सत्यनारायणाच्या अगोदरच संध्याकाळी ज्या वेळेला ती झोपते त्यावेळेला ती सगळ्या गोष्टींचं नियोजन केलेलं असतं. रात्रीच्या झोपेच्या नंतर ज्या वेळेला वर झोपलेला असतात, घरातील मंडळी झोपलेले असतात, त्यावेळेला घरातील सगळे दागिने बांधायचे, त्याबरोबर काही ऐवज असेल तर तोही बांधायचा. आणि मग सकाळी आपला जो साथीदार असेल त्याला एक छोटासा मोबाईल असेल, त्या मोबाईलवरून त्याला कॉल करायचा आणि मग त्याला सांगायचं की अशा अशा ठिकाणी ये, मी अशा अशा पद्धतीने तिथून बाहेर पडणार आहे. लोकेशन सगळं पाहिलेलं असतं, माहीत असतं, त्यामुळं तिचा साथीदार तिच्या येण्याची वाट बघत असतो. आणि मग ही दगा देऊन जाणारी ही जी मुलगी आहे ही परसाकडे जाते, गावाकडे, जसं आता आपण सांगितलं तसं, तर परसाकडे जाते आणि मग त्या ठिकाणी त्या मुलाच्या गाडीवरती बाईकवरती बसून ती तिथून पसार होऊन जाते. इकडे 1 तास होतात, 2 तास होतात, 3 तास होतात, तरी सुद्धा त्या मुलीचा तपास लागत नाही. अशी भावना होऊनही मुलगी घरी येत नाही म्हणून सगळे परेशान होतात. आणि मग नंतर कुठेतरी कळतं की मुलीनं आपल्याला चुना लावलाय. आणि मग ही घरातील सगळी मंडळी इकडे तिकडे शोधाशोध करून शेवटी पोलिसांकडे जातात, तक्रार दाखल करतात. परंतु तक्रार दाखल केल्यानंतर पोलीस प्रशासन त्यांना पकडतं, कधी कधी ते पकडायला हाती पण लागत नाही, इतके चाणाक्ष चोर असतात. या टोळीतील खूप सदस्य असे आहेत की ज्यांना पोलिसांनी पकडून सोडून दिलंय, परंतु त्यांचा जो व्यवसाय आहे तो अजूनही सुरू आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील खास करून या लोकांना खूप टार्गेट केलं जातं आणि ग्रामीण भागातील लोकांना आपल्या जाळ्यामध्ये घ्यायसाठी यांची एक टोळी सक्रिय आहे. या टोळीचे अनेक लोक, शेकडो नाही तर हजारो तरुण शिकार झालेले आहेत आतापर्यंत. तर ती मुलगी त्या ठिकाणी पसार झाली की मग हे जे काही 2-2.5 लाख रुपये त्या मुलीच्या नातेवाईकांनी तोता आई वडील असेल आणि तो दलाल असेल, याबरोबरच दिखावा करणारे जे नातेवाईक आहेत, टोळीतलेच काही मेंबर असतात जे तात्पुरते स्वरूपात आई वडील भाऊ बहीण काहीतरी होऊन जातात आणि मग ते लग्न करायला लावतात. लग्न करायला लावल्यानंतर त्या ठिकाणी त्या 2-2.5 लाख रुपयाची अगोदरच लाखो रुपयांची रक्कम ठरलेली नसते, परंतु बहुधा 3 ते 2.5 लाखापेक्षा जास्त रक्कम ती असते. आणि मग ती रक्कम ती हाताला लावलेली असते आणि त्यानंतर मुलगी पसार झाल्यानंतर पुन्हा कुठेतरी एक नवा भिडू शोधायचा आणि नवा बकरा बनवून त्या ठिकाणी पुन्हा अशा पद्धतीने जाळ्यात घ्यायचा आणि मग जाळ्यात घेतला की पुन्हा लाखो रुपये हंगरायचे, अशा पद्धतीची या ठिकाणी या लोकांची भावना असते. आणि लाखो रुपयांचा ऐवज एका एका महिन्यामध्ये जमा करणाऱ्या या टोळीला आतापर्यंत पोलीस प्रशासनाने कित्येकदा पकडलं परंतु सोडून देतात. सोडून दिल्यामुळे काय होतात, अनेक पुन्हा तरुण त्या ठिकाणी शिकार होतात. या MH बिंदासच्या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या या लग्नाची गडबड गोंधळ या विषयाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील आणि शहरातील तसेच गोरगरीब प्रतिकूल परिस्थितीमध्ये असलेले जी वरमंडळी आहेत, ज्यांना विवाह करायचा आहे, अशा सर्व मंडळींनी या गोष्टी बारकाव्यानं अनुभवाव्यात आणि त्या शिकाव्यात. यासाठीचा आजचा जागरूकतेचा हा महत्वपूर्ण संदेश. अशा पद्धतीनं अनेक टोळ्या सक्रिय आहेत. सर्व मुली तशा नसतात, परंतु खरोखरच मुलीचं आई वडिलांचं घर बघितल्याशिवाय मध्यस्थी लोकांवरती विश्वास न ठेवता आपण परिपूर्ण खात्री करावी आणि त्यानंतरच या अशा पद्धतीच्या विवाहाला सामोरं जावं, असाच संदेश MH बिंदासच्या माध्यमातून आज संपूर्ण दर्शकांसाठी असेल. आणि खरोखरच जर तुमचाही मित्र अशा पद्धतीनं अडकू नये असं वाटत असेल तर हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. कारण आम्ही लग्नाळू म्हणणाऱ्यांची टीम जरी मोठी असली तरी फसल्यानंतर मात्र तुम्हाला या सगळ्या चक्रातून कुणी वाचू शकणार नाही. तुमचे पैसे गेले ते गेलेच, तुम्हाला ते कोणी परत करणार नाही. यासोबत मानहानीचाही सामना आपल्याला करावा लागतो. त्यामुळं अशा पद्धतीनं आपल्या मुलाचा विवाह कुठल्या तरी अनोळखी व्यक्तीच्या संपर्कात असलेल्या मुलीशी लावायचा म्हणजेच या टोळीचा आपण बकरा बनायचा, आपल्या मुलालाही या टोळीचा बकरा बनवायचा, शिकार बनवायचं, असंच या ठिकाणी सिद्ध होतं. म्हणूनच आई वडिलांनी सुद्धा आपल्या नातेवाईकांची मदत या अशा गोष्टींमध्ये घेतली पाहिजे. आणि संपूर्ण महत्वाचा विषय मुद्दा ऐकल्यानंतरही आपण यावरती नक्की विचार करावा आणि अशा पद्धतीच्या ज्या काही खोट्या नाट्या गोष्टी आहेत, ज्या गडबड गोंधळाच्या गोष्टी आहेत लग्नाच्या बाबतीत, खास करून नवविवाहित म्हणजे ज्यांना विवाह करायचा आहे अशा तरुणांनी आणि त्याच्या घरच्यांनी याबद्दल काळजी घ्यावी. एवढाच मेसेज या लग्नाची गडबड गोंधळ या विषयातून आपल्यासाठी. धन्यवाद.